लोकप्रतिनिधींना साथ दिली होती, परंतु स्वाभिमान आणि मान सन्मान याला फार महत्व असतं.
आणि ताकदीचा कार्यकर्ता असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्षित होतं, तेव्हा त्याचा स्वाभिमान जागा होता. मला आनंद आहे की देऊरच्या सभेचा आणि मुधाई देवीचा आशीर्वाद किशोर नाना फाळके आज आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतायत. मला खात्री आहे आज त्यांचा प्रवेश विजयाचा शिक्कामोर्तब करेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
सेंट्रल सेंट्रल साहेबमध्ये घ्या.
त्याचबरोबर त्यांचे सहकारी प्रवीणजी फाळके यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करतो.
राणा तिथं शेजारी उभा का प्रवीणच्या तिथं राणा.
आणि हे सरकार टिकवलं गेलं. काय फरक आहे महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये? महाविकास आघाडी ही स्वाभिमानी लोकांची आघाडी आहे, लाचार लोकांची आघाडी नाहीये, हे लक्षात घ्या. आज आपला महायोद्धा माननीय शरदचंद्रजी पवार इतकं वय, शारीरिक त्रास हे सगळं सहन करून या महायोद्ध्यानं महाराष्ट्रामध्ये बेचाळीस सभा घेण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. मित्रांनो, या वयात पवार साहेब जर बेचाळीस सभा जर महाराष्ट्रावर फिरू शकतात तर आपण आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव ना गाव, वाडी ना वाडी, वस्ती ना वस्ती पिंजून करायला पाहिजे, हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवा. आज समोरची युती कुणाला घाबरत असेल तर फक्त sharad pawar साहेबांना घाबरतात आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या प्रामाणिकपणाला आणि काँग्रेसच्या तळागाळात असलेल्या ताकदीला घाबरतात. आणि त्यांना चांगलं माहिती आहे की या वेळेला जर ही सत्ता आपल्या हातून निसटली तर हे प्रागतिक सरकार महाराष्ट्राला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवेल आणि आपले परत येण्याचे मार्ग संपतील, म्हणून यांचा आटापिटा चालला आहे. सरकारी सत्तेचा दुरुपयोग करायचा, पैशाचं वाटप मतदारांमध्ये करायचं, तरुणांना दिशाभूल करून धावा संस्कृतीकडे न्यायचं, या पद्धतीने आमचे लोक विरोधक आधी निवडणूक हाताळत आहेत. पण याला उत्तर एकच आहे, याला उत्तर आहे वीस तारखेला मतपेटीमध्ये अनुक्रम क्रमांक दोन वर तुतारी फुंकणारा माणूस हे जे चित्र आहे त्या चित्रासमोरचं बटन आपल्याला काळजीपूर्वक दाबायचं आहे. मागच्या वेळेला झालेली गफलत, मागच्या वेळेला झालेली चूक करू नका, कारण याही निवडणुकीला एक बँडबाजाच्या ट्रम्पेट सारखा एक उमेदवार आहे, त्याचं चित्र काही लोकांना तुतारीसारखं वाटण्याची शक्यता आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी घरोघर जाऊन माणूस, तुतारी हातात घेतलेला माणूस हे चिन्ह रुजवलं पाहिजे. अहो, याने काय चोरलं नाही हो, यांनी पक्ष चोरला, यांनी पक्षाचं चिन्ह चोरलं आणि ज्यांच्याकडे गेले त्यांच्याच हाताचा निकाल घेतला की आमचं चिन्ह बरोबर आहे. शेवटी सुप्रीम कोर्टाने यांना सांगितलं, तुम्हाला पेपरमध्ये डिक्लेअर करावं लागेल की या चिन्हाबाबतची मॅटर कोर्टात पेंडिंग आहे आणि त्या निर्णयाच्या अधीन राहून आम्ही हे चिन्ह वापरतोय, असं करून त्यांना गाड्या वापरायला दिले. मग मला सांगा, ज्या पक्षात हे सगळे लोक राहिले, मग ते शिवसेना असो नाही तर राष्ट्रवादी असो, ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं, ज्या पक्षाने त्यांना विविध पदं दिली, ज्या पक्षाने त्यांना मंत्री केलं, विचार आपल्याला या निवडणुकीत केला पाहिजे. आणि जनतेला मनातून काय वाटतं? जनतेला मनातून वाटतं की जो स्वाभिमानी आमदार किंवा कार्यकर्ता आपल्या मूळ पक्षात राहिला त्याच्याच मागे ही जनता उभी राहणार आहे. हा जनतेचा निर्धार पक्का झालेला आहे. आपला स्वाभिमान गहाण टाकून पुन्हा पुढे लाचारी पत्करायची हा महाराष्ट्राचा स्वभाव धर्म कधी नव्हता आणि कधी नसावा. आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांची बांधिलकी जपणारी माणसं आहोत. आपल्याला लाचारी कधी जमणार नाही, जमली नाही, जमूही नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता मगाशी कार्यकर्त्यांनी पाण्याच्या प्रश्नाचा उल्लेख केला. काय होती अवस्था मागच्या दुष्काळात? देऊर सारख्या पाणीदार गावात सहा सहा सात सात दिवसाला पंधरा मिनिटं पाणी येत होतं आणि आमच्या महिला कामावर जायच्या, ज्या ज्यांना रोजगाराला जावं लागतं त्या दोनशे तीनशे रुपये कमवायचे, त्यांना शंभर रुपये पाण्यासाठी खर्च करायचं, असं विदारक चित्र होतं. पाण्यासाठी काही करू अशी लोकांची भावना असते. आणि आमच्या विरोधक मित्रांनी काय केलं तर पाण्याचा श्रेय इतरांना मिळू नये म्हणून पाण्याची योजनाच मागे पाठवली, काम बंद पाडलं. पण त्यांना कल्पना नव्हती. साहेबांचे जे पिंपरी चिंचवड विभागाचे निष्ठावान कार्यकर्ते साहेब सतीश देशमुख देऊरचे, त्यांनी टाटा कंपनीकडे प्रयत्न केला, आम्ही सर्वांनी सहकार्य केलं आणि टाटाकडून कंपनीकडून सी एस आर फंडामध्ये आपल्याला पैसे मिळाले. टाटा कंपनीचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि मग बजेट मंजूर केलं आणि कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले आणि मग आज धरणामध्ये विहीर बांधून पूर्ण झाली. आमचे केशवराव देशमुख, विकास कदम, सगळे हंबीरराव असतील, राजाभाऊ असतील, सगळे जण रोज आणि गावातले कित्येक कार्यकर्ते, माऊली प्राथमिक मंडळाचे कार्यकर्ते, युवराज बोलटे, पोळ पाहुणे, ही सगळी मंडळी त्या कामावर रोज उन्हातान्हात राबत होते. आणि त्या कामावर लक्ष ठेवून बिचुकल्याच्या अमर पवार कॉन्ट्रॅक्टर कडून ते काम व्यवस्थितपणे करून घेत होते.
मंजूर केलेली आहे. पण आमचे सहकारी गावातले ज्यांनी गावाला निवडून दिलं त्यांनी साधं पत्र द्यायला नकार दिला आणि त्याचा वाढीव निधी पण टाटानं मंजूर करून ठेवला होता. आज तागायत या वादामुळे टाटाच्या लोकांचा सत्कार घ्यायचा राहून गेलाय. आपल्या गावाच्या पाण्यासाठी त्या कंपनीनं लाखो रुपये दिले आणि आपल्याला त्यांचा साधा सत्कार करता येऊ नये. किती दरिद्री भावना आहे. आपल्या घरात पद्धत काय? पाहुणा आला, मदत करणारा आला की त्याचा मनापासून सत्कार करायचा, त्याला पुन्हा फुलाची पाकळी द्यायची. आणि यांचं काय तर नाही, सत्कार घेतला तर केशव देशमुख, सतीश देशमुख, विकास कदम यांना क्रेडिट मिळेल ना. आमची पोटदुखी ही आहे प्रत्येक कामामध्ये. आणि मग खोट्या अफवा उठवायच्या. काय तर म्हणे ह्यांनी हा रस्त्याचं काम बंद पडलं, त्यांनी ते असं केलं, त्यांनी तिकडे भ्रष्टाचार केला. त्या विहिरीला जायला धरणामध्ये विहीर काढली. देवाच्या कृपेने यावेळेला पाऊस चांगला झाला, धरण पूर्ण भरलं. मग विहिरीच्या आजूबाजूला पाणी पसरलं असतं, मग विहिरीला कशात जाणार? म्हणून केशवराव वगैरे मंडळींनी तिथं भराव घालून रस्ता केला. रस्ता केला तर त्यांच्यावर पोलीस केस करण्यापर्यंत त्यांची मदत केली. वाईट एकाच गोष्टीच वाटतं की गावातल्या लोकांनी त्यांना जाब विचारायला पाहिजे, आपल्या सगळ्यांच्या पाण्यासाठी हे काम होत असताना तुम्ही असं का वागताय? पण दुर्दैवानं तसं घडत नाही. कारण कारण काय तर पैशाचा महापूर आणि दडपशाही. एखादा विरोध जातोय म्हणला की त्याला टार्गेट करायचं, त्याला चार बाजूला घेरायचं. ही पद्धत टिकणार नाही. इथं देखील स्वाभिमानी लोक राहतात आणि आम्ही आमच्या कर्तृत्वावर सगळी लढाई लढतो. आम्हाला कोणाला घाबरायचे कारण नाही आणि कोणाला आम्ही घेणार नाही. तर ही जी कामाची पद्धत आहे हा त्यांच्यात आणि आपल्यातला फरक आहे. हा फरक लक्षात घ्या. आणि काय माहिती सरकार सांगतंय, तुम्ही जर अडीच वर्षात एवढी कामं केली म्हणून ढिंडोरा पिटताय तर मग का जमलं होतं तुमच्या जिल्हा परिषद?